नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण सामान्य विज्ञानाविषयी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भौतिकशास्त्रामध्ये अदिश राशी म्हणजे काय? उत्तर, ज्या भौतिक राशींमध्ये केवळ परिमाण दर्शवलेले असते, दिशा नसते, त्या राशींना अदिश राशी म्हणतात. भौतिकशास्त्रामध्ये सदिश राशी म्हणजे काय? उत्तर, ज्या भौतिक राशींमध्ये परिमाणासोबतच दिशा दर्शवलेली असते त्यांना सदिश राशी असे म्हणतात. प्राथमिक किंवा मूळ रंग कोणते? उत्तर, लाल, निळा, पिवळा. प्रिझममधून सर्वाधिक विचरण कोणत्या रंगाचे होते? उत्तर, जांभळा रंग. तापमानाचे एस आय पद्धतीतील एकक कोणते? उत्तर, केल्विन. चुंबकाच्या कोणत्या ठिकाणी चुंबकत्व अधिक असते? उत्तर, दोन टोकांची. ऊर्जेचे एस आय एकक काय आहे? उत्तर, जूल. विद्युत शक्तीचे एकक काय आहे? वॅट. प्रकाश वर्ष कशाचे एकक आहे? अंतराचे. कोणते बल क्षयकारी बल असते? घर्षण बल. वातावरणातील अतिनील किरणे शोषित करणारा वायू कोणता? ओझोन. सूर्याची उष्णता पृथ्वीवर कोणत्या प्रक्रियेने पोचते? विकिरण. रंगांचा अभ्यास करणारे शास्त्र क्रोमॅटिक्स. समुद्रसपाटीवर ध्वनीचा वेग जास्त असतो. वस्तूचे वजन विषुववृत्तावर सर्वात कमी भरते. सर्वात जुने ज्ञात वेदनाशामक निकोटीन. उंदीर मारण्यासाठी वापरले जाणारे कीटकनाशक झिंक फॉस्फाईड. डायनामाइटचा शोध कोणी लावला? Alfred Nobel. सागर जलापासून कोणत्या प्रक्रियेने मीठ बनवता येते? बाष्पीभवन. सामान्य मीठ म्हणजे सोडियम क्लोराईड. बॉक्साईटपासून ॲल्युमिनियम बनवण्याची प्रक्रिया विद्युत अपघटन. राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा कुठे आहे? पुणे. विद्युत चुंबकात कोणता धातू वापरला जातो? मृदू लोखंड. फेल्स्पार कशाचे खनिज आहे? ॲल्युमिनियम. दागिने तयार करण्यासाठी सोन्यात मिसळला जाणारा धातू तांबे. सूर्यातील आण्विक इंधन हायड्रोजन. विजेचा उत्तम सुवाहक असलेला धातू चांदी. रक्तस्राव थांबवण्यासाठी वापरले जाणारे सामान्य रसायन तुरटी. पेन्सिलमध्ये वापरले जाणारे लीड ग्राफाईट. अल्फा कणांचा शोध कोणी लावला? रुदरफोर्ड.
चुनखडीत आढळणारे खनिज कॅल्शियम कार्बोनेट. मार्श वायू कोणत्या वायूस म्हटले जाते? मिथेन. भारतातील अणुऊर्जेचे जनक कोणास मानले जाते? डॉक्टर होमी भाभा. बेशुद्ध करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर वापरले जाणारे रसायन क्लोरोफॉर्म. आगपेट्यातील काड्यांच्या निर्मितीत वापरले जाणारे मूलद्रव्य कोणते? फॉस्फरस. अणुभट्टीत मंदक म्हणून वापरला जाणारा घटक ग्राफाईट. वैश्विक द्रावक कशास म्हटले जाते? पाणी. फ्यूज तार, वितळ तार कशाची बनलेली असते? शिसे व जस्त. कोणत्या धातूपासून सहज तार काढता येते? तांबे. इन्शुलिन कशाचे नियंत्रण करते? रक्तातील साखरेचे. कोणत्याही भाजीपासून न मिळू शकणारे जीवनसत्व कोणते? ड जीवनसत्व. डिहायड्रेशनच्या कशाच्या कमतरतेमुळे होते? Sodium chloride. कुपोषण कशाच्या कमतरतेमुळे होते? प्रथिने. स्पायरोगायरा हे काय आहे? शेवाळ. पित्तरस कशात स्त्रवतो? यकृत. उडणारा सस्तन प्राणी कोणता? वटवाघूळ. फुलांच्या अभ्यासाच्या शास्त्राला काय म्हणतात? फ्लोरिकल्चर. दुधाचे दही बनवणारे एन्झाईम कोणते? रेनिन. मानवी लाळेत आढळणारे एन्झाईम कोणते? एमिलेस. कर्बोदकांचे प्राथमिक स्रोत काय असतात? वनस्पती. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.